नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही ग्रामसेवक पदासाठी परीक्षा दिली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, नांदेड, अहमदनगर, नाशिक, यवतमाळ, अमरावतीच्या पाठोपाठ लगेच चंद्रपूर जिल्ह्याच्या ग्रामसेवक पदाचा निकाल लागलेला आहे. तुम्ही जर चंद्रपूर जिल्ह्यातील असेल आणि तुम्ही ग्रामसेवक पदासाठी परीक्षा दिली असेल तर तुम्ही हा PDF file download करून तुमचं नाव या यादीमध्ये पाहू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात जास्त गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थीचं नाव आहे मोनिका विजय राठोड. ती एक महिला आहे आणि त्यांचा मार्क्स आहे 172. त्यानंतर तुम्हाला माहीत असेल की IBPS हा यादी डिक्रीजिंग ऑर्डरनं लावतात आणि 45% पास होणे आवश्यक असतात. मित्रांनो, या PDF फाईलच्या लिंक आणि इतर जिल्ह्याच्या निकालाच्या PDF file ते सर्व तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपला टेलिग्राम चॅनलच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुमच्या जिल्ह्यातील सर्व PDF file तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.